जय भीम साहेब.
कालपासून आम्ही <clears throat> विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिरसाळा, तालुका परळी येथून हा लॉंग मार्च निघालेला आहे. या लॉंग मार्चमध्ये दिंद्रुड असेल, तेलगाव असेल, जवळा असेल, वडवणी असेल, या ज्या रस्त्यावरच्या जेवढे गावं आहेत त्या गावामध्ये या लॉंग मोर्चाचं जंगी स्वागत करून सर्व कार्यकर्त्यांना या लॉंग मोर्चाला पाठिंबा व्यक्त केलेला आहे. हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या माध्यमातून हा लॉंग मार्च आदरणीय नानासाहेब इंदिसे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष, यांच्या मार्गदर्शनाखाली आहे. तसेच वडवणी इथून आमचे मित्रबंधू, आंबेडकरी चळवळीतील एक जबरदस्त असं व्यक्तिमत्व गौतमदादा भालेराव मित्रमंडळ यांचा पण आम्हाला वडवणी या ठिकाणी पाठिंबा मिळाला आणि त्यांना आज वडवणी इथून आज लॉंग मार्चमध्ये लॉंग मार्चमध्ये पा आमच्या खांद्याला खांदा लावून या बीड जवळ आज ढेकणमोहा या ठिकाणी या आले आहेत. तसेच आमचे विजयजी बंधू, माजी सरपंच तेलगावचे पायकेजी हे सुद्धा आहे, सभादांची पायके आहेत. तर तेलगावहून सुद्धा भरपूर कार्यकर्त्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे की त्यांची मागणी, आमची मागणी एकच आहे की या गायरान जमिनी ज्या आहे, ज्या कसत असलेल्या गायरान जमिनी ज्या आहेत, त्या गायरान जमिनीचा इला नोंद लावून, ग्रामपंचायतने इला स्थानिकला नोंद लावून या गायरान जमिनी शासनाच्या जेवढ्या गायरान जमिनी आहेत, जेवढ्या ताब्यात आहेत गायरानधारकाच्या, या सर्व गायरान जमिनी शासनानं गायरानधारकाच्या नावे करण्यात यावी. दुसरी आमची अशी मागणी आहे की या ठिकाणी जो रमाई घरकुल आवास योजना आहे, ही रमाई घरकुल आवास योजना या ठिकाणी एक लाख वीस हजार जो घरकुल आहे तो न देता या ठिकाणी रमाई घरकुल पाच लाख रुपये दिले पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्यांना घर हे बांधण्यात येईल. तिसरी मागणी आमची अशी आहे की अण्णाभाऊ साठे भारतरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे. हिंदू मिलची तात्काळ या ठिकाणी हिंदू मिलचं बांधकाम झालं पाहिजे. भूमिहीनांना जो मागासवर्गीय भूमिहीन आहे त्यांना पाच एकर शासनानं जमीन दिली पाहिजे. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये या ठिकाणी दिले पाहिजेत. पीक विमा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता आज तर याच्यात जमा नाही, तो जमा झाला पाहिजे. असा विविध महिला असतील, मागासवर्गीय असतील, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सर्व घटकासाठी हा लॉंग मार्च या ठिकाणी आम्ही पायी काढत आहोत. आणि शासनाला आमचं नम्र विनंती आहे, आव्हान आहे की आमची या वेदना, आमच्या व्यथा या लॉ लॉंग मार्चच्या माध्यमातून आम्ही शासनाला कळवत आहोत की आम्ही कमीत कमी शंभर किलोमीटर पायी दोन दिवसानं कार्यकर्त्याचे पाय आज सुजलेले आहेत. एवढ्या वेदना या ठिकाणी आम्ही शासनाला कळवतो की ज्या काय आमच्या मागण्या आहेत, ज्या घटनेच्या चौकटीमध्ये आहेत, ज्या मूलभूत अधिकार आहे तो मूलभूत अधिकार शासनानं आमच्या लोकांसाठी, सर्व सामान्यासाठी द्यावा. डाटा एंट्री राशनची ती करण्यात यावी. या असे अनेक मागण्या घेऊन आम्ही जिल्हा कचेरीवरती उद्या जाणार आहेत आणि शासनाला कळवणार आहे. तर या लॉंग लॉंग मोर्चामध्ये आमच्या ही भूमिका राहील की सर्वसामान्यासाठी आम्ही हा सगळ्या लढणारा हा लॉंग मोर्चा आहे. आणि भूतो ना भविष्यत असा म्हणजे कधी ना या जिल्ह्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो अभिप्रेत संघर्ष होता, त्या संघर्षाच्या माध्यमातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या वतीनं राष्ट्रीय नेते नानासाहेब इंदिसे, बीड जिल्ह्याचा धान्या वाघ शैलेंद्रभाऊ पोटभरे यांच्या नेतृत्वाखाली जो लॉंग मार्च काढण्यात आलेला आहे, त्या लॉंग मार्चला ॲडव्होकेट गौतमदादा भालेराव मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही जाहीर पाठिंबा जाहीर पाठिंबा घोषित करतो आणि त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून आम्ही प्रशासनाच्या दरबारामध्ये त्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत, समाजाच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि आजच्या या लॉंग मार्चला मित्रमंडळाच्या वतीने जाहीर पाठिंबा दर्शवित आहोत. जय भीम, प्रबुद्ध भारत.